नमस्कार, मी जय राऊत. सकाळच्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत. रात्रीपासूनच हिंगोली, नांदेड व परभणी या जिल्ह्यातील मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. हवामान खात्याने नागरिकांनी सतर्क राहावे असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. आपण जर पाहत असाल तर चार छायाचित्रांमध्ये हिंगोली, नांदेड, परभणी, औंढा तालुक्यातील असोंदा परिसरामध्ये विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. रात्रीपासूनच पडत असलेल्या पावसामुळे कापूस, सोयाबीन पिकाला याचा चांगलाच फायदा होणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Raju Magar यांनी.
हवामान खात्याने काल पावसासंबंधित इशारा दिला होता. तर आपण पाहू शकता, रात्रीपासूनच हिंगोली शहरासह ग्रामीण भागामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली शहरासह मुसळधार पाऊस सुरुवात झालेली आहे. या पावसामुळे कापूस, सोयाबीन पिकाला याचा मोठा फायदा होणार आहे. तर या रात्रीपासूनच पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. कॅमेरामन कृष्णा शिंदेसह मी Raju Magar, T V twenty four Marathi, Hingoli.